हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर आता हो का मित्रांनो मित्रांनो करत आलीच, लय दिवस झालं मित्रांची तिची गाठ नाही पडली त्याच्यामुळं.
किती माझा हंडा हंडा दे ना माझा.
तर भाऊ बहिणींनो, आज काय झालं माहिती का, अजून काय व्हिडिओ मी टाकला नाही. आज तुमचं दाजी आणि पिऊ गेलते ऍडमिशनचं फॉर्म भरायला, ऍडमिशन घ्यायला. तर फायनली पियाचं ऍडमिशनचं काय भरलंय का
फॉर्म.
फॉर्म भरलाय, ऑनलाईन भरलाय, ऑफलाईन राहिल्यात कागदपत्र द्यायची. हा बस की.
भाऊ बहिणी बशी नाही.
भाऊ बहीण काय फोन मधनं उड्या टाक टाकू बसू त्याला तुला. हा बस ग, ए ती खाट घेऊन या ग, ए आण खाट घेऊन ये तिकडं.
हे बाय गप्पच.
चल, एक खाट घ्यायला ती.
ती काय खाट तिथं ठेवली या
तिथं दुसरून गेली पार.
आणि पिया निघाली पाण्याला. ही काय मोठा हंडा तंबाला तंबूला घेऊन.
माझा माझा हंडा आहे त्यो.
असा ती बी जड आहे लय.
अगं लाईटच काय होतं ग पुन्हा
लाईटीचा घोटाळा झालेला आहे भाऊ बहिणीनं आमच्या, त्याच्यामुळे हो का कसं आहे माहितीये का, येती जाती टबाक टुबुक टुबुक टबाक होतंय लाईटीच.
असा घ्यायचा मम्मी. असं हे घाम पुसाय <laughs> पुढे ये ना.
सकाळी मोटरीचा बी काहीतरी प्रॉब्लेम झाला माहितीये का, मग काय
आपल्या त्या ह्याच्या जरा काय नाही चालू केल्या.
तर चला भाऊ बहिणींना असू द्या, आता बघू फिटरला. आता तुमचं दाजी गेलं कामावर, आज दाजी गडबडीत होतं, त्यांना पण त्या कांद्याच्या गाड्याची वडवड.
ए, तुझी तंबुली बाजूला घे. तिकडं नाही न्यायची,
माझ्या तोंडाला चव नाही बायडा, ते काही म्हणतो.
नको सांगू बाय रे पुन्हा काय करावं.
कुठं न्यायची ग?
हा ठेव ना तिथंच.
ऐ, कुठं ठेवायची?
माणूस खोटे झाला ना काय तपास कवा जाऊ का ना.
इथंच ठेवणार आहे आम्ही.
हा ठेव,
इकडं थोडं घे,
इकडे घेऊ थोडीशी.
थोडं घे ना इकडं.
त्याकडं आहे अलीकडं,
बर, जाऊन दे.
मग सकाळी मोटर चालूच करायला पाहिजे ना.
बस बस बस.
जाऊन दे आता, बघू आता फिटर आल्यावर
चालेल.
या इकडं बायडा ते बस.
कळल.
4ला 4:30ला घरात निघाय बघत 3 वाजताच पण मी
तर बायडा ते आली ही काय बसायला मजात
लय मजात.
मजात बसा येते
आता बी जाळ झालता कसा काय.
होऊन दे. तर मजात बायडा त्या बसाय आली भाऊ बहिणीनं.
दांड मम्मी, असं घ्यायचं पाणी.
हो का, आता शिवण्या प्रॅक्टिस करते पाण्याला कसं जायचं ते. हो का, आहे का,
हे असं.
हो का, हो का, <laughs> प्रॅक्टिस करते पाण्याला जायची शिवण्या.
तिला सुद्धा पुरायचं नाही पाणी पे.
मला येत.
पिको करत होती साड्यांना, पण लाईटच गेली.
अग
लाईट काय आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे लाईटीत, येती जाती येती जाती, त्याच्यामुळं आहे ना राहिलं बघा.
शिवणे इकडं पाणी ये ना.
जम्पर शिवायच्या ताई, आता बऱ्याच दिवस झालं बसती उठती बसती उठती मिशनीवर, दाट एवढं बसाना मिशनीवर, पण एकदा मिशनीवर बसली की मग परत असं इकडं तिकडं हलाय भेटत नाही मला. मग म्हणलं चला आपल्या मालिका फिलिका बघाव्या. त्या मालिका बघती एक तर टीव्ही नाही, म्हणजे आता जास्त करून टीव्ही नाही ना बघत मी हाय तरी त्या कामाच्या नादात,
नाही तिकडं पडलो या.
त्याच्यामुळं आता 2-3 दिवस झालं चांगले असे मालिका फिलिका बघत बसते आपली.
मी बघायचे भावा बहीण मालिका ती सगळं बघायचे.
ती सगळं बघते मालिका ही. हा, आणि आम्ही पण, मी पण बघत असते मालिका ही कधी मध्ये. तेव्हा आता झाडलोट चालू झाली शिवण्याची,
काय होय?
स्वयंपाकाची तयारी.
अगं काय अगं शिवणे,
तुराट तुराट तोंड पडलंय बायडा त्या माझं, तुराट तुराट.
त्याच्यात नाही. हा, आता करावंच काय बाय तोंडाला. मी अगं गव्हाच्या शेंगा दिलत्या माझ्या तुझ्यासारखी, ते दोन दुधाला अशी मिरची वाटीते आणि त्याचा रगडा करून तळीते खाते, काही चव. आणि त्या मिरचीची किती आवड रगडून करून.
तो कशी झाडणी उभा ठेवली.
अगं हे सगळं झाडायचंय,
ए झाडणी तशी उभा करू नको ठेवत जाव.
सगळं झाड किती नुसतं असं असं लोटलंय झाड.
बघा बघा.
नवऱ्याच्या घरी गेल्यावर अशीच करणार आहे काय?
बास.
हा म्हणजे तिला अंड्या खायतावरच लाव नवऱ्याच्या घरी.
ए, मी जाईन. ए बाय, मी जाईन तिच्याबद्दल.
<laughs> पाठ राखीन म्हणून.
अगं पण मम्मी थोडं पण नको आहे झाडून बिडून घ्यायला.
माझी ते झाडणी कंबर दुखती.
तिथं मोठा झाडू या
कंबर दुखती इतक्या लवकर कंबर दुखायला लागली का तुझी? होय
त्याने लय वाकावं लागतं.
नाही, कुबाड फिबाड पडलं तर. अय मम्मी, कुबाड फिबाड निघालं तर मागून एवढं मोठं.
झाड. ए ग तू गप ग, तू झाड
तुझं बघ.
हा
झाड ना.
लाईटच गेली.
अय ती झाडीन बाया.
शिवन्या तुला सांगते मी, तुला
मग मम्मी मला
मोती आण, दुसरा आण झाडू जा.
त्यांनी
हा आण.
लाईट गेली.
अगं जाऊ दे की, काय तिच्यापाशी तुझं आहे का? सारखीच गेली सारखीच गेली.
अगं माझ्या भावा बहिणी संग मला बोलायचं म्हणून तिच्याकडे.
हा मग भावा बहिणीचा आणि त्याचा लाईटीचा काय संबंध? तो का आता ते झाडू आहे ना त्याच्यावर जास्त ही होईल. अगं त्या ह्यानीच झाड आहे पाहिजे शिवन्या,
कशाने
त्या बारक्या झाडूने
त्यांनी मला कंबर दुखते लय वाकावं लागतं.
अगं
खाली बसून झाड. मग
खाली बसून मला नाही येत.
मग कसं येत, कसं येईना तुला?
अगं खाली बसायचं आणि सरकत सरकत नुसतं झाडायचं.
काय खावं ग बायडा, त्या तोंडाला चवच नाही,
आणि तू आज काय का
मला तर भाकरी कालवण आहे.
काय खावं ग? हा
बस का.
काय झालं? अगं बया, काय झालं?
काय खावं ग?
हा.
काय खाव मी?
जे खायचं ते मला देतो.
मला एक तर तोंडाला चव नाही ना, मला लय येड्यावानी होतं. माझ्या तोंडाची चव गेली ना की नुसतं मग ते पोटात कसं काय नव्हतं.
ते ते होतच ना ए होतच ना सगळं आळणी पडेल त्यात, आळणी पडेल पोटात, आळणी पडेल.
हम्म.
मग मीठ टाका.
तरी मी राती खरडा केला होता.
मग काय मिठावर टाक काय काय.
चुलीवर झणझणीत खरडा केला होता राती मी.
मग गौरी शेंगा त्या तळल्या, मिरची वाटली, ते सगळं रगडा एक केला.
काय आहे ग जेवायला?
सकाळचं.
सकाळीच काय केलं होतं मला माहिती नाही जेवाय काय आहे.
काय माहित, पण मला नाही माहित काय केलं.
मुगाचे डाळीच.
आण ग अपूर्वा उलसक.
बस तिथं जाऊन मम्मी नको ना ग माझे.
अगं दिना बाया बसू दे की.
मी माझ्यासाठी आणलेली.
तोंडाला चवच नाही नीट, अन्न पाणीच खायला भेट नाही.
ए उठाय तिथून, मम्मीला बस.
तर रात्री मी खरडा चुलीवर चपात्या केल्या होत्या, ते खरडा खाल्ला तर लाईटच नव्हती रात्री, काय सांगा.
जागा आणि तेवढं जाता जाता कालवण भाकरी.
काय? मम्मीने आणले एकदा सांगितलं.
तो का मस्त पैकी अपूर्वाने केलं होतं सकाळी. काय केलं होतं ग?
मुगाच्या डाळीचं कालवण.
छाक छाक, अगं छाक ग बाया, छाक छाक
छुक छुक. मुगाच्या डाळीचं कालवण आणि चपात्या.
केल्या होत्या अपूर्वाने. शिवण्याची चालली झाडलोट, तर म्हणलं चला, मला पण शिलाई मशनीवर बसायचं होतं. म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. सकाळपासून व्हिडिओ बी नाही काढला.
म्हणलं तुझी बारीक दिवस झाली.
माझं का तुझं?
माझं या बसलीच नाही. माझं अण्णा माझं दुःखच आहे का दुःखाचं म्हणजे मला बरोबरच नाही.
तुझं झोप. काय बाबा, त्या मोटरीच प्रॉब्लेम झालाय आता, ते लाईट पाण्याचं अवघड झालंय लय, म्हणजे डोक्याला ते.
भावा बहिणी इतकी आजारी आहे.
हा बाई, आली लाईट बायडा ते जा बायडा ते लाईट आली की.
हा. हा, काय करू जाऊ?
तू वाट रोज झालं तिची वाट बघत होती.
नाही बा.
हा.
मी काय करू आहे का भावा बहीण, मी आले तुमची फोन चालू जायचं.
चल बाय, मला ती हे करायचं आहे, पिको करायचंय साडीला. हा पिया उरक,
गणा मम्मी भाकरी काय.
मला पिको करायचंय साडीला. भाऊ बहिणीला क्या कहा तुमने हमने सुना नहीं. हे काय पिको करता करताच लाईट गेली, तवा बसली होती जाऊन. हे काय इथं पिको करत होते मी साडीला.
म्हणलं चला, त्या शिलाई मशनीचं कामाचं टेन्शन असतं भावा बहिणीनं मला. मग ती काय करावं लागतं, काही झालं तरी केल्याशिवाय मार्ग नाही. शिलाई मशनीच्या कामाचं असं आहे, तिकडं काही होऊ द्या. तर थोडा राहिलाय बरं का पिकू करायचा, तेवढा करून घेती. ही मशीन लय आवाज देती, साधी मशीन आहे ना त्याच्यामुळे लय आवाज देते. लाईटीवर आहे. लय पळवायचं म्हणल्यावर तर लय आवाज करते. शिलाई मशीनचं काम तर लय आहे बाबा बहिणीला, ते करावंच लागतं मला. दुखलं फिकलं काय झालं तर. आणि मिशनवर बसल्यावर जास्त त्रास होतो पाठीला, मानाला, खांद्यांना. चला भावा बहिणींना, केला साडीला पिको. हिरवा कलर आहे, पियाला आणली होती तर असली साडी आहे. जम्पर कापायच्या शिवायच्यात अजून बरंच असं काम आहे ते. हिरवा कलर.
चला भाऊ बहिणींना, हे तेवढाच राहिला होता पिको करायची, आता जम्पर शिवायच्यात. बाय बाय सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.